एक काळ असा होता जेव्हा पटनाच्या छोट्याशा खोलीत बसलेला एक शिक्षक फक्त एकच स्वप्न पाहत होता. स्वप्न असं होतं की गरीब मागासवर्गातील मुलांना I I T सारख्या मोठ्या संस्थेत प्रवेश मिळवून द्यायचं. पण त्यांच्याकडे ना मोठं घर होतं ना पैसा. त्यांच्याकडे होतं फक्त गणिताचं जबरदस्त ज्ञान आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांच्या संशोधनासाठी केम्ब्रिज युनिव्हर्सिटीने प्रवेश दिला, पण वडिलांचा मृत्यू आणि आर्थिक अडचणींमुळे त्यांना जायला मिळालं नाही. पण त्यांनी हार मानली नाही. आईने पापड बनवायला सुरुवात केली आणि आनंद कुमार यांनी गल्लीतल्या मुलांना शिकवायला सुरुवात केली. पुढे एक दिवस असा आला ज्या दिवशी त्यांनी Super 30 सुरू केलं. फक्त तीस गरीब पण अतिशय हुशार मुलांची निवड करून I I टीसाठी मोफत कोचिंग द्यायला सुरुवात केली. पहिल्याच वर्षी अठरा विद्यार्थी I I टीमध्ये गेले आणि पुढच्या काही वर्षात तीस पैकी तीस विद्यार्थी I I टीमध्ये गेले. आजपर्यंत तीनशे पेक्षा जास्त गरीब विद्यार्थी I I T सारख्या संस्थांमध्ये गेलेत, फक्त त्यांच्या मेहनतीमुळे आणि आनंद सरांच्या निस्वार्थ शिक्षणामुळे. Super 30 केवळ एक मूव्ही नाही आणि केवळ एक कोचिंग क्लास नाही, तो एक क्रांती आहे जो प्रत्येक गरीब मुलांचं आयुष्य बदलतो. आणि हे सगळं शक्य केलं एका सामान्य माणसाने. त्यांचं नाव म्हणजे आनंद कुमार सर.